रियांश मधल्या सगळ्या लोकांचा आवाज कसा आहे? Great great Riyansh morning. मित्रांनो, माझं नाव सारिका अमोल वाघचौरे, राहुरीवरून बिलॉंग करते. रियांशमध्ये येण्याचं कारण एकच, रिझल्ट. रिझल्ट हा माझा स्वतःवर घेतला अगोदर. मित्रांनो, मला स्वतःला खूप कमरेचा प्रॉब्लेम होता आणि ब्लडही कमी होतं आणि त्याच्यानंतर वजनही कमी होतं. मित्रांनो, मी जेव्हा 3 महिने लेडी लाईफ क्लिअर आणि अमृत ज्यूस हा कंटिन्यू कोर्स केला, मित्रांनो, माझं ब्लड जे 8 पॉईंट होतं 13 पॉईंट झालं आणि त्याच्यानंतर कमरेचा पूर्ण त्रास माझा आज थांबलेला आहे. आणि डॉक्टरांनी मला त्याच्या अगोदर मी हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेतली होती. अक्षरशः आठवडाभर मला दिवसाआड 500-500 रुपयाचं इंजेक्शन दिलं आणि म्हणे मॅडम तुम्हाला याने रिझल्ट येईल, तुम्ही कंटिन्यू ट्रीटमेंट चालू ठेवा. हॉस्पिटलमधल्या कुठल्याही टॅबलेटनी मला रिझल्ट आला नाही, परंतु मी रियांश अमृत ज्यूस आणि लेडी लाईफ क्लिअर यूज केलं, 3 महिन्याचा कोर्स कंप्लीट केला आणि मला भरपूर छान रिझल्ट आलेला आहे. कमरेसाठी आला आणि ब्लडही, कॅल्शियम ब्लड सगळंही वाढलं. आणि आज मी रियांश अमृत ज्यूसमुळं माझं जे 42 किलो वजन होतं ते आज माझं 49 किलो वजन झालेलं आहे. मित्रांनो, फक्त रियांश अमृत ज्यूसमुळे. आज आपण रियांश अमृत ज्यूस हे लहान मुलांपासून तर वृद्ध वयापर्यंत कोणालाही देऊ शकतो मित्रांनो. आणि माझ्या घरातलाच एक रिझल्ट सांगू वाटतो की माझ्या जो सासूबाईंचा रिझल्ट आहे, अक्षरशः डॉक्टरांनी त्यांना सांगितलं होतं की त्यांच्या गुडघ्याची गादी फाटली होती, गुडघ्याची गादी फाटली होती. डॉक्टरांनी सांगितलं मांडी घालून बसू नका, खाली वाकू नका, वजन उचलू नका. त्याच्यानंतर त्यांना सांगितलं तुम्ही जर हे वर्किंग केलं तर त्याच्यानंतर तुमचं ऑपरेशन करावं लागेल. मित्रांनो, त्यांनाही मी 3 ते 4 महिन्याचा कोर्स कंटिन्यू केला. आज त्या पूर्णपणे व्यवस्थित झालेल्या आहे. पूर्ण मांडी घालून बसतात, उठबैस करतात, पूर्ण काम करतात, घरामध्ये सर्व काम करतात. त्यांचं आज खूप बेटर आहे. हे छान रिझल्ट आल्यामुळे रियांशमध्ये येण्याचं कारण एवढंच की घरात रिझल्ट घेतले आणि मग रियांशला स्टार्टअप केलं. हर हर रियांश, हर हर रियांश, हर हर रियांश, Thank you.
घर घर रियांश, घर घर रियांश.
सर्वांना रिक्वेस्ट.